सत्याहत्तर किलोची होणारी पुढील कुस्ती Krishna Kadam Hingoli red costume versus Arbaaz Khan Jalgaon blue costume तयारीला लागा. आणि त्यानंतर ब्याऐंशी किलो वजन गटातील खेळाडूंनी लगेच तयारीला लागायचे.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार जयराजजी भालेराव आपण उपस्थित झालात, आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील द्राक्ष बागायतदार युवा नेते मयूर शेठ वाव्हळ आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर चितपटीने विजय.